पाटून पण तीळ लागले आहेत आणि पुढून सुद्धा तीळ लागलेले आहेत. आवाज इलो तर कमेंटमध्ये सांगा. आणि कडेन तर एकदम भारी कुरकुरीत झाली हा बघा, ही बघा कडेन तर एकदमच वाजता. कडेनची पानं आहेत ना ती चांगली कुरकुरीत शेकली गेली आहे. आता आपण आतून बघूया. आहा, आतून मऊसूत आणि आतून खोलल्या खोलल्या जो सुगंध येत आहे ना, काय तुमका सांगू. बघा फक्त 15 ते 20 मिनिटात ही वडी होता. जर तुम्ही आधी चिरून वगैरे ठेवलास आणि जर केलास तर पटकन 20 मिनिटात होता, नाहीतर टेन्शन घेतालास. आता आणली आळूची पानं आणि मोठी पानं गावली आणि फाटलेली गावली तर ह्यो असो पर्याय एकदम उत्तम आहे. आता ह्या मी अळूची पानं घेतली, ही माका ना गावावरनं इलेली होती बघा, थोडीशी ही होती, चालतं ती, तशी काय नाही, आणि गावठी पानं त्यामुळे काय प्रश्नच नाही. आता ह्यो देठ आहे ना असं कापून घ्यायचं, जाड जाड वाटलं तर. देठ कापून झालो की याची अशी गोळ गुंडाळी करायची. मी बाकीची पानं कापून घेतलंय. आता ह्या तुमका दाखवूसाठी ठेवतोय, एकत्र एकात एक घेवा आणि कापत जावा. आता तुम्ही म्हणशाल स्नेहा अशी कापून करता तर ती इथे दाखवलेली हा रेसिपी, हा आपण ही कापून केलेली ती उकडत ठेवलेली अशी रेसिपी होती. ही उकडत सुद्धा आपल्यात ठेवची नाही. तर काय करूचा, तर आता येवा मी सगळं चिरून आधीच घेतलेलं आहे. मिक्सरात मी काय वाटूचा तर आपण वाटून घेतलंय. आता हे बघा मी एक पाना चिरलंय, असा असा चिरून घेतलंय, तसाच मी मगाशी ह्या चिरून घेतलंय. आता ही किती पानं होती माहिती आहे, एकदम मोठी सूप, आपला सूप असतं ना वंशात घेतात त्या तेवढी पानं होती. ही 5 पानं होती, यात मी बारक्यासा होता तर तुमका चिरून आता दाखवलंय. ही 5 पानांची मी वडी करते, ही एवढी सगळी झाली आहे चिरून. आता ही पानं मी ताटात काढून घेतलंय की त्या बाउलमध्ये मगा कोलसवचा सगळा. आणि ह्या बाउलमध्ये मी ही पण गावचीच चिंचा, ही बघा ही मी भिजत घातलेलं आहे. सकाळी उठले तेव्हा म्हटलं आज रेसिपी करूची आहे तर चिंच. आता तुमका चिंच नको असत तर आपल्याकडे कोकमा असतातच, ती घातलास तरी चालत, ती पण भिजत घाला किंवा त्याचा आगूळ जर असत तर एकदमच उत्तम, तो घाला, ती पण चालत. पण ही आता माझ्याकडे गावची चिंच होती, आमच्या गावचीच चिंचा, ती मी घेऊन येलेली आणि ती मी भिजत घातले. म्हटलं आज चिंच घालून करूया, कोकमा तर आपण खातोच. आता ह्यो चिंचेचा आगूळ आहे ना तो मी सगळं गाळून घेते, की ते आता त्याच्यात कचरो असता सगळं.
तर ह्या पाण्यामध्ये मी आपलं गूळ आहे ना मगाशी काढलंय तो तो तवलो हा, असोच गूळ होया. लिंबा एवढं मी गुळाचो खडो घालून घेते. ह्यो बघा साफ विरघळून घ्यायचो. आता हे तुम्ही चिंच भिजत घालतास ना तेव्हा जर तुमच्याकडे गुळाचो खडो असत ना तो भिजत घातलास तरी चालत. मी चुकान घातलंय ना, मी वाटीत ठेवले तर तवला, तर त्याच्यात तेवढा चिंचेच्या कोळमध्ये मिक्स झाला असता. वाटीभर पीठ घेतलंय म्हणजे आपला 200-300 ग्राम तरी असत पीठ, या चण्याचा पीठ हा. तर आता हे ढवळून घेऊया. आता ह्याच्यात थोडा थोडा पाणी घालते मी. चण्याच्या पिठामध्ये एकदम पाणी ओतायचं नाही, गुटळे होतात. थोडा पाणी थोडा थोडा ढवळला तर गुटळे होत नाही. जास्त पाणी ओतलास तर गुटळे मोडूक जास्त वेळ लागतो. आता मी चमचो ठेवले आणि ह्यानी ढवळले की त्या ह्यानी पटकन आपले गुटळे मोडतात. आता ढवला आपली वडी कुरकुरीत होण्यासाठी मी घेतलंय 2 चमचे मोठे तांदळाचा पीठ. त्याच्यात पण आता पाणी घालूया आणि ता सुद्धा ढवळून घेऊया. एकदम पातळ नाही करूचा, आपल्या सरसरीत तिथल्या तिथे करूचा. आता ह्या सगळा ढवळून झालेला बेसनमध्ये आपला इतपत म्हणजे एवढा घट्ट आणि एवढा पातळ मी ठेवलेला आहे. जर लागला तर थोडासा पाणी घालायचा, कारण बाकीचे अजून मसाले जावचे. पण मी आता अळू आपला कसा तयार करायचा ता दाखवते. आता मी कढई घेतलंय. आता कढईत घालते थोडासा तेल. आता आपलं तेल तापलेला मी हिंग घालून घेते. चण्याचा पीठ इला की ता बाजू नाही म्हणून थोडासा हिंग घालायचा. आता ही हिरवी मिरची, आल्याचा तुकडो आणि कोथिंबीर ह्या वाटून घेतले. लसूण मी घातलंय नाही, तुमका जर आवडत असत तर ह्या वाटणात लसूण सुद्धा घालू शकता. आता मी एवढे तीळ घेतले, एवढे लागतले नाही तर मी आता ह्याच्यात हे बघा हे अर्धा चमचा तरी मी हे तीळ घेतलंय, ते सुद्धा फोडणीत घालून घेतलंय. आता ह्या ना दरदरीत कुटलेला मी भजीची रेसिपी केली, त्याच्यामध्ये ह्याची पूर्ण लिंक हा ती तुम्ही बघू शकता. तो तुम्ही करून ठेवलास ना तर तुम्ही भाजणीचे वडे, आपले अळूवडी किंवा भजी कशामध्ये कटलेटमध्ये घालू शकता. त्याच्यामध्ये मी 1 चमचा ओवा, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा धने, 2 लाल मिरचे ह्या सगळ्या मी वाटून घेते जर असा गरम करून, तर छान लागता. अळूच्या वड्यामध्ये घातला की वडीक एक चव छान येते आणि दाताखाली ते धन्याचे वगैरे तुकडे इले की मस्तच लागतात. आता ह्या लाल तिखट घालून घेतलंय 2 चमचे, मालवणी मसालो आहे ह्यो. तुमका तिखट हवा असाल तर तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता. लहान पोरांका आवडता ही वडी, आपण गोड, आंबट, तिखट. आता हे मी ढवळून घेतलं बघा, मसालो टाकल्यावर तेल सगळा शोषून घेतला ना मसाल्यान. आता जी पानं आहेत ती घालायची चिरून घेतलेली.
आता ही पानं ना अशी ढवळून घ्यायची. आज आपण मीडियमच ठेवायची आणि पानं ही चांगली त्या मसाल्यावर खमंग अशी परतून घ्यायची. जशी ही भांड्यात गेली तशी बघा ती आकसली, एकदम बारीक झाली, म्हणजे पूर्ण कढईभर होती. आता ती आळली आहे थोडी. आता ह्या बॅटरमध्ये ना आपला दोन गोष्टी अजून घालूचे ठेवले, ते म्हणजे काय, एक चवीचं राजा मीठ. मीठ पूर्ण घालून घेतले, त्या ढवळून घेते. आता ह्या मी घेतलाय शेंगदाण्याचा कूट. एक दिवस ना तुम्ही शेंगदाण्याचा कूट अळूमध्ये घालून बघा, मस्त खमंग लागतं अळूवडी. आता ह्या मी घालून घेते आणि तसा सगळा ढवळून घेते. आता ह्या जो आपण बॅटर आहे ना, जो कोळसवून घेतलेला, म्हणजे पीठ वगैरे सगळं शेंगदाण्याचा कूट वगैरे चिंचेच्या आगूळमध्ये, तर आता हळूहळू ह्या आपण अळूच्या पानामध्ये भाजलेल्या चांगली कुरकुरीत भाजली होती त्याच्यामध्ये आपण घालून घेऊया. आता हे बघा, हे चांगलं ढवळून घ्यायचं आणि मस्त असं हे खमंग असं सुगंध तर सुटलाच आहे, पण हे आता लागलं नाही पाहिजे आणि आच मंदच ठेवायची. आता हे व्यवस्थित असं करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित चांगलं ढवळून घेतलंय. आता ह्याला चांगली 2 मिनिटं तरी वाफ यायला पाहिजे. तर 2 मिनिटं करायचं काय, तर आपण ताटाला आणि काय कशामध्ये जी करायची असेल, गोल हवी असेल तर ग्लासात आणि ताटात चौकोनी तेल लावून घेऊ. आता हे मी ताट घेतलंय, प्लेन ताट आहे, तुम्ही कुठलाही डब्बा वगैरे घेऊ शकता. आता त्याला मी तेल लावून घेते. तेलाने कसं आपली जी वडी आहे ती सहज निघेल, म्हणून याला चांगलं तेल चोळून घेतलंय मी. आणि जर उरलंच बॅटर तर तुम्हाला गोल हवे असतील तर ग्लासाला सुद्धा तेल लावून घ्या. अगदीच काही ताटामध्ये चौकोनीच येत नाही, तुम्ही हव्या त्या आकाराच्या वड्या कापू शकता. आता 2 मिनिटं झालेली आहेत तेल लावता लावता, तुमच्याबरोबर बोलता बोलता. चला आता आपण बॅटरकडे जाऊया. आता ह्याच्यावर मी तीळ भुरभुरून घेते. आता 2 मिनिटं झाली आहे, छान आपल्या बॅटरला वाफ आलेली आहे. आता आपण हे गॅस बंद करूया. आता हे बघा व्यवस्थित ढवळून घेतलंय. आता हे आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया ताटामध्ये. आता हे बॅटर आहे ना मी ग्लासात घालून घेते. ग्लास गरम लागतंय, मी खाली ठेवलंय. असं असं हळूहळू टॅप टॅप करूया आणि हे व्यवस्थित करूया असं. आता हे खूप गरम आहे, मी पेला घेतला आणि पेल्याने हे एकसारखं म्हणजे सोयन असा करून घ्यायचं आपल्या एकसारख्या, किती जाड वये किती पातळ वये तुमच्या आवडीनुसार.
आता बॅटर गरम आहे, मी पेल्याने असा सोयन करतोय. तुम्ही कावेल त्या तुमच्याकडे पॅचुला असतात त्यांना असं ह्या सगळीकडे एकत्र व्यवस्थित करून घ्या. मी ही 1 सेंटीमीटर जाडीची वडी ठेवलंय. आता तीळ आहेत ना ते वरसून सुद्धा असे लावून घ्यायचे भुरभुरून. आपण खाली सुद्धा लावलेले आहेत. असे हाताने दाबायचे. गरम असतेवेळेस दाबले ना की ते भुतूर जातात, म्हणजे आपल्या तेलात जास्तीची तीळ पडत नाही. आता ह्या पूर्णपणे थंड होऊ दे. पूर्ण थंड झाला की आपण याचे वडे कापूया. आता ग्लासात जर ठेवलेले आहे ना तर साफ थंड झाला. म्हणजे काय केलं, मी ग्लास उचललाय, हात भाजत होतो आणि टाकले फ्रीजरमध्ये, तर एकदम लगेच थंड झाला. आता सुरी अशी कडेने मी तेल लावते तो सुरीत आणि कडेने अशी फिरून घेते आणि काढून घेते. हे बघा, सुरीला दोन्ही बाजून मी तेल लावून घेतलंय. आता अशी कडेने आपण ही फिरून घेऊया. आता हे काढून घेऊया. बघा खाली जरासं पाणी सुटलंय आणि ही आपली तयार आहे. सुरीत तेल लावून घेतल्याने आता बघूया ग्लासाचा ना ह्या हळूहळू, कारण ह्याच्यामध्ये कसे आपण अळूची पानं कापून घातलं त्यामुळे हळूहळू हळूहळू कापत जायचं. हा हे बघा मस्त झाली की नाही गोलवाली. आता याचा अर्ध भाग केलास ना की आपली अळूची वडी जी बनवतो ना तसं होतं. आता तीळ भुरभुरून झाले. आता हिचे आपण आहे ना आधीच असे थोडे काप करून घेऊया. सुरीत थोडासा तेल लावले, नाहीतर सगळं आपला ना त्याका डसत जातला. आता हे बघा, मी आता ही जराशी गरमच हा तेव्हाच मी सुरीने असे चौकोनी चौकोनी कट लावून घेते. हय तुम्ही ग्लास जर मारलास ना बारीक असा तरी गोल होईल किंवा हाताने केलास तरी होईल. आता या कडेचा जो हा ना तर आम्ही हातीनच करतलय. आता इथपर्यंत जर तुम्ही माझी रेसिपी बघतास ना तर मी तुमका परत एकदा सांगते की काय ह्या वडी काय ना काही कटकट नाही. सहज कोणाक येत नसत अळूवडी त्यांना म्हणायचं नाही की माका येत नाही, त्यांना असो प्रयत्न करायचो. म्हणजे काय ना रोल करूचो ना वाफायची झंझट, डायरेक्ट पानात चिरायची आणि करायची. त्यासाठी बघूचा ना व्हिडिओ. चला अजून इथपर्यंत बघितलं असेल लाईक पण करा, शेअर पण करा आणि व्हिडिओ सुद्धा पूर्ण बघा, स्किप न करता. आता ही मी चीर दिलेली आहे, पूर्ण थंड झालेली आहे. आता आपण बघूया ही निकाळता की नाही. ही बघा व्यवस्थित निकाळली आहे. ही आपली एक मस्त झाली आहे. ही बघा पाटून पण तीळ लागले आहेत आणि पुढून सुद्धा तीळ लागलेले आहेत. आता हे सगळे मी काढून घेते आणि जर उरलेला कडेचा असा त्याची मी तिकडच्या तिकडे हातीवर वडी करते. बोलू ना. आता हे जे पीस आहेत ना असे तुम्ही ना डब्यामध्ये हवाबंद फ्रीजमध्ये ठेवायचे, 8 दिवस तसेच राहतं. जेव्हा तेव्हा तुमका वाटत तेव्हा तेव्हा काढायचे 4-4 पीस आणि तळून खायचे गरम गरम. आता मी हे तळून दाखवते. चला आता आपलं तेल तापलंय, आपण एक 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 सोडून घेऊया.
आता हे का ना तुम्ही शेडो फ्राय सुद्धा करू शकता कमी तेलात, कारण हे आपण शिजवून घेतलेला आहे चांगला वाफेवर. आता आपण हे दुसऱ्या बाजून सुद्धा पलटी मारून घेऊया. बघा, ती जर वडी आपण केली असती ना रोल अळूच्या पानांची रोल करून, तर ती तेलात गेल्यावर काय एक टेन्शन येता, काय तर आता ती उगाडतली, पूर्ण तेलात कुस्करतली. ही बघा तुम्ही बिनधास्त करू शकता. तर ह्या कसा व्यवस्थित आपल्या बिनधास्त हाताळतोय, बिनधास्त मी एकदम परतून वगैरे घेते. आता आपले बोलता बोलता चांगले तळून झालेले आहेत खुसखुशीत. आता ह्या सगळ्या मी अशा काढून घेते. चला आता आपण बघूया आपली वडी किती कुरकुरीत झाली आहे. आवाज इलो तर कमेंटमध्ये सांगा. आणि कडेन तर एकदम भारी कुरकुरीत झाली हा बघा, ही बघा कडेन तर एकदमच वाजता. कडेंची पानं आहेत ना ती चांगली कुरकुरीत शेकली गेली आहेत. आता आपण आतून बघूया. हा हा हा, आतून मऊसूत आणि आतून खोलल्या खोलल्या जो सुगंध येत आहे ना, काय तुमका सांगू, मस्तच. बघा फक्त 15 ते 20 मिनिटात ही वडी होता. जर तुम्ही आधी चिरून वगैरे ठेवलास आणि जर केलास तर पटकन 20 मिनिटात होता, नाहीतर टेन्शन घेतालास आता आणली आळूची पानं आणि मोठी पानं गावली आणि फाटलेली गावली तर ह्यो असो पर्याय एकदम उत्तम आहे. म्हणून तुम्ही एकदाही करून बघा. आणि मी त्याच्यामध्ये जा घातलाय ना शेंगदाण्याचा कूट, त्यांनी तर चव अप्रतिमच येता. म्हणून म्हणताय एकदा लागतली ही छानच, एकदम भारी करून बघा. Parab Kitchen like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.